बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर या कालावधीत देशातील प्रसिद्ध संत प्रदीप मिश्रा यांच्या अमृतवाणीतून भव्य दिव्य असा शिवमहापुराण महाकथेचा कार्यक्रम पार पडणार असल्याचे डॉक्टर सुजयदादा विखे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डीपासून जवळच असलेल्या नगर मनमाड रस्त्यावरील अस्तगाव शिवारातील अस्तगाव माथा येथे आयोजन करण्यात आले असून बारा ते सोळा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये ज्यांना सहभाग घ्यायचा असेल अशा अठरा ते चाळीस वयोगटातील तरुणांनी स्वयंसेवक म्हणून सहभाग घ्यायचा आहे. ज्यांना स्वयंसेवक म्हणून सहभाग घ्यायचा असेल त्यांनी पत्रिकेवर असणारा क्यू आर कोड वापरून शिवमहापुराण महाकथेसाठी समाजातील सर्व घटकातील तरुणांनी एकत्र येत स्वयंसेवक म्हणून नोंदणी करायची आहे. येत्या दोन दिवसात सदर कार्यक्रमाच्या पत्रिका आपल्या घरात पोहोचणार आहेत. शिर्डी मतदारसंघातील महिलांना या कार्यक्रमादरम्यान महाराजांसमोर बसण्याची संधी मिळणार आहे. देशात सर्वात मोठा म्हणजे या कार्यक्रमाला दहा लाख लोक येतील असा अंदाज असून सर्वात मोठा कार्यक्रम आपण घेऊन दाखवणार आहोत. त्यामुळे शिर्डी मतदारसंघातील जनतेने या महाकथेच्या यशस्वीतेसाठी सहभाग घ्यावा असे आवाहन यावेळी डॉक्टर सुजय विखे यांनी केलंय. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
प्रदीप मिश्रा महाराजांना विनंती केली. बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर पाच दिवसाची कथा प्रदीप मिश्रा महाराजांची आपल्या अस्तगाव माथ्यावर आहे. मी आज, उद्या, परवा या तीन दिवसामध्ये पॅम्पलेट प्रत्येकाच्या घरातील ज्याला कोणाला स्वयंसेवक म्हणून काम करायचं असेल त्यांनी त्याच्यावर नोंदणी करायची आहे. मग तो कुठलाही असेल, कोणी असेल, कुठल्याही जातीचा असेल, तुम्हाला कोणाची शिफारसीची गरज नाही. ते पॅम्पलेट बारकोड स्कॅन करा आणि मला स्वयंसेवक म्हणून काम करायचं आहे. आपण सगळ्यांना कामाची जबाबदारी वाटून देऊ आणि ज्या लोकांना यायचं असेल हे स्वयंसेवक निवडल्यानंतर ते प्रत्येक घरामध्ये येऊन तुम्ही येणार असाल तर तुमचे नावं घेतील आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या येणाऱ्या प्रत्येक महिलेला व्ही I P pass दिला जाईल आणि माझी प्रत्येक बहीण पुढं बसणार महाराजांसमोर. जे वैजापूरमध्ये तुम्ही पाठीमागे बसले होते, आता आपल्या गावात कार्यक्रम, त्यामुळे आता आपले लोक पुढं आणि वैजापूरचे पाठीमागे. त्यामुळे त्यांना वाटतं की आम्हाला कोणी विचारत नाही, तर तुम्ही नोंदणी करा, या तुम्हाला विश्वासात घेऊन काम करू. आणि एकदा आपली ओळख झाली का मग पुढे जाऊन काय कोणाची आवश्यकता. तर एकदा तुमची ओळख झाली, आता हे हळूहळू तसेच मोठे केलेत आपण लोक. हे सगळे जे मुलं पुढे आलेत दहा वर्षापूर्वी यांना असंच शोधलंय, यांनाही गावात कोणी पुढे विचारत नव्हते. केले देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये हा शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये होणारा कार्यक्रम हा देशातला सगळ्यात मोठा दहा लाख लोक येतील असा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेऊन दाखवणार आहोत. आणि म्हणून माझा प्रयत्न आहे या नियोजनामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपण प्राधान्यक्रम अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातल्याच लोकांना आपण स्वयंसेवक म्हणून घेणार आहोत. आपण त्याच्या पुढे घेऊ शकतो.
पण मग ते स्वयंसेवक म्हणून आले तर त्यांच्या सेवेमध्ये वेळ जायला नको, बरोबर? मग उदाहरणार्थ आता जिल्हा आले, सीधा धक्काबुक्की झाली, काही झालं, त्यांना काय आजार झाला, कुठे हाड मोडलं तर परत त्यांना सांभाळावं लागेल.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.